Hum Aapke Hain Koun हा सिनेमा आजही छोट्या पडद्यावर कधीही लागला की आपल्या सर्वांना जागीच खिळवून ठेवतो.
बाबूजी, जवाहरलाल जे से लिखूं या जी से लिखूं?
जेड से लिख।
जेड से। हाँ, आप लल्लू को उल्लू बना रहे हैं।
अबे उल्लू, संडे के दिन कोई पढ़ता है क्या?
मैं पढ़ता हूँ।
भाभी, क्रिकेट खेलते हैं।
नहीं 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 नहीं।
या सिनेमातील सुखदुःखाचे अनेक सीन आपल्यापैकी अनेकांना तोंडपाठ असतील. यातील प्रत्येक कॅरेक्टर यामध्ये काम करणाऱ्या कलाकारांनी जिवंत केलेलं. म्हणूनच तर आज 30 वर्षांनंतरही hum aapke hain koun हा सिनेमा आपल्या सगळ्यांच्या फेवरेट सिनेमांपैकी एक असणार यात शंकाच नाही. आज आपण आपल्या अननोन फॅक्ट्स या स्पेशल सेगमेंट अंतर्गत hum aapke hain koun या सिनेमाच्या मेकिंग वेळी घडलेल्या काही पडद्यामागच्या गोष्टींविषयी जाणून घेणार आहोत. या सिनेमाविषयी आपल्या मराठी रसिकांचं खास जवळचं नातं आहे. ते यातील रीमा लागू, renukashahane, Laxmikant Berde, Priya Berde, Madhuri Dixit या मराठी कनेक्शनमुळे. चला तर मग जाणून घेऊया याच मराठी कलाकारांपैकी renukashahane यांनी सांगितलेले hum aapke hain kounचे पडद्यामागचे किस्से, अर्थातच काही अननोन फॅक्ट्स. पाठीशी कुठलाही मोठा अनुभव नसताना renukashahane यांना कसा मिळाला होता hum aapke hain koun हा सिनेमा, माहीत आहे का तुम्हाला? आम्हाला मिळालेल्या माहितीमध्ये असं देखील आहे की renukashahane यांची निवड बरीच उशिरा झालेली. त्याआधी बरेचसे मुख्य कलाकार आधीच निश्चित करण्यात आले होते. त्यापैकी एक होत्या रीमा. त्यावेळी सूरज बडजात्या यांना रीमा यांनी माधुरीच्या मोठ्या बहिणीच्या म्हणजेच पूजाच्या भूमिकेसाठी मृणाल कुलकर्णी यांचं नाव सजेस्ट केलं होतं. पण काही कारणांनी मृणाल कुलकर्णी यांची निवड होऊ शकली नाही. असंही म्हटलं जाते की मृणाल कुलकर्णी या माधुरीपेक्षा लहान दिसत होत्या आणि त्यावेळी म्हणे एकाच दिवशी 3 जणांनी सूरज बडजात्या यांना renukashahane यांचं नाव सजेस्ट केलं होतं. त्यात एक होते hum aapke hain kounचे आर्ट डिरेक्टर बिजॉय दास गुप्ता, एक PK Gupta आणि राजश्री प्रोडक्शनचे मेकअपमन जयंतीदा. या तिघांनीही renukashahane यांच्या सुरभी या कार्यक्रमाचा सर्कस मालिकेतील त्यांच्या भूमिकेचा संदर्भ बडजात्या यांना दिला होता. आता या दोन्ही ठिकाणी renukashahane यांची केशभूषा ही शॉर्ट होती, जी पूर्णपणे hum aapke hain kounमधील पूजा या भाभीच्या भूमिकेला साजेशी नव्हती. पण तरी देखील बडजात्या यांनी रिस्क घेतली आणि renukashahane यांना ऑडिशनला बोलवलं आणि 3 ऑडिशन नंतर अखेर renukashahane यांची पूजा या व्यक्तिरेखेसाठी निवड झाली. चित्रपटात एक सीन आहे ज्या सीनला प्रेक्षागृहात सिनेमा पाहायला गेलेला प्रेक्षकही नकळत रडायला लागतो, तो म्हणजे पूजा भाभीचं निधन. हा सीन ज्या पद्धतीनं चित्रित करण्यात आला आहे त्यामुळे केवळ प्रेक्षक नाही तर तिथे शूटमध्ये ज्यांच्यावर हा सीन चित्रित करण्यात आला आहे ते कलाकारही रडू लागले होते.
त्यात एक होत्या रीमा. रीमा यांनी सिनेमात पूजा या व्यक्तिरेखेच्या आईची भूमिका केली आहे. renukashahane यांनी या सीनचा किस्सा एका मुलाखतीत सांगितला आहे. त्या म्हणाल्या, हॉस्पिटलमधला तो सीन आम्हा सर्वांनाच भावूक करून गेला. त्यावेळी मला धाप लागते, माझा श्वास मंदावतो आणि मी आईचा हात घट्ट धरून तिला बिलगत माझा शेवटचा श्वास घेते, असा सीन आहे. तो सीन संपला, आम्ही सगळेच भावूक झालो होतो, पण बऱ्यापैकी सगळेच जण सीन झाल्यावर काही वेळात नॉर्मल झालो. पण रीमा लागू मात्र खूप वेळ रडत होत्या. जणू काही खरंच एका आईसमोर तिच्या मुलीचं निधन झालं तर तिचं काय होईल तशी अवस्था त्यांची झाली होती. hum aapke hain koun सिनेमातील सर्वात मोठा टर्निंग पॉईंट तो सीन आहे जिथे renukashahane घरातील जिन्यावरनं गडगडत खाली येतात आणि जखमी होऊन त्यात त्यांचा दुर्दैवी मृत्यू होतो, ज्यामुळे दुधात मिठाचा खडा पडल्यावर काय होईल तसंच काहीसं वळण या चित्रपटात येतं. आता प्रेम आणि निशाचं लग्न होणार असं मनात वाटत असताना मोठा ट्विस्ट यामुळे येतो. या सीन मागची खरी गंमत renukashahane यांनी एका पॉडकास्टमध्ये सांगितली आहे. या सीनमध्ये renukashahane गडगडत खाली पडताना दिसत आहेत, पण कुठल्याही टेक्निकचा इथे वापर केलेला नसून खरोखर त्या जिन्यावरून पडतायत असा सीन शूट केला गेलाय. पण तुम्हाला माहीत आहे का, यासाठी ते जिने हे पॅड आणि स्पंजचे बनवण्यात आले होते, कारण काही पायऱ्या गडगडत खाली येताना प्रत्यक्षात रेणुका यांनी तो सीन शूट केलाय. या सीन नंतर स्वतः दिग्दर्शक सूरज बडजात्या यांनी renukashahane यांची माफी मागितली होती. hum aapke hain kounच्या आणखी एका सीनचा किस्सा renukashahane यांनी सांगितला आहे. त्या म्हणाल्या, या चित्रपटात पूजा भाभीचं जेव्हा निधन होतं तेव्हा renukashahane यांचा फोटो घरात लावलेला आहे आणि शोकसभा सुरू आहे. तेव्हा renukashahane म्हणाल्या, त्यावेळी सर्वजण रडत होते, पण मला या सगळ्याचं हसू येत होतं आणि माझ्या हसण्यामुळे इतर कलाकारांना रडू येत नव्हतं आणि सीन हवा तसा मिळत नव्हता. तेव्हा चक्क सेटवरील इतर कलाकारांनी renukashahane यांना तिथून निघून जाण्यास सांगितलं. या सीनमध्ये आपल्या सगळ्यांचे लाडके लक्ष्मीकांत बेर्डे हे देखील होते. hum aapke hain kounमधील पूजा या भूमिकेसाठी जेव्हा renukashahane Rajshri प्रोडक्शनच्या ऑफिसमध्ये भेटायला गेल्या तेव्हा सूरज बडजात्या यांच्या वडिलांनी त्यांना पूजाची भूमिका करू नकोस असा सल्ला दिला होता. तू जर आता भाभीची भूमिका स्वीकारलीस तर पुढे तुला याच भूमिका मिळतील. पण renukashahane यांना स्क्रिप्ट इतकी आवडली होती की त्यांनी हे रिस्क स्वीकारली आणि पुढे जे घडलं तो इतिहास होता. renukashahane यांचा hum aapke hain koun या सिनेमातील लूक एका मध्यमवर्गीय घरातील मुलीला साजेल असा होता. लग्नानंतरही त्यांचा पूजा भाभीचा लूक खूप रिअल वाटतोय. त्यामागचं कारण आहे खरं तर renukashahane यांनी वापरलेली ज्वेलरी, आणि ही ज्वेलरी ही त्यांच्या पर्सनल कलेक्शनमधील होती. renukashahane यांच्या गळ्यातील तो हार आपण कसं बरं विसरू शकतो, तो त्यांच्या पर्सनल कलेक्शनमधील होता.
hum aapke hain kounच्या सेटवर सलमान खान renukashahane यांना सुरभी मॅडम या नावानं चिडवायचा. अर्थात याचं एक कारण होतं, ते म्हणजे तो सेटवर कायम म्हणायचा की येथील सर्व कलाकारांमध्ये रेणुका या खरं इंटलेक्च्युअल आहेत, कारण त्यांचा सुरभी हा कार्यक्रम त्यानं पाहिला होता. hum aapke hain kounमधला क्रिकेटचा सीनही खूप खास आहे. त्याच्या चित्रीकरणाची देखील एक स्टोरी आहे. त्यावेळी renukashahane batting करत होत्या. त्यावेळी दिग्दर्शक सूरज बडजात्या यांनी renukashahane यांना रिटेक होणार नाही असं बघा असं सांगितलं. तेव्हा पहिलाच बॉल जोरात मार म्हणजे आपल्याला हवा तसा शॉट मिळेल असं देखील सूरजजी म्हणाले होते. आता याचं रेणुका यांना मोठं टेन्शन आलं, कारण एकतर क्रिकेट हा खेळ त्यांना आवडत नव्हता आणि त्यांनी तो कधी फारसा पाहिलाही नव्हता आणि असं असताना जोरदार बॉल कसा मारायचा. पण माहीत नाही कुठून जोर आला आणि renukashahane यांनी पूर्ण जोर लावून बॉल मारला आणि हवा तसा शॉट दिग्दर्शकाला मिळाला आणि त्यानंतर renukashahane यांनी सुटकेचा श्वास टाकला. renukashahane यांची माधुरीसोबतही hum aapke hain kounच्या सेटवर चांगलीच गट्टी जमली होती. renukashahane एका मुलाखतीत म्हणाल्या होत्या, आउटडोअर शूटच्या वेळेस बाथरूमची व्यवस्था नसायची म्हणून मी पाणी खूप कमी प्यायचे. हे माधुरीनं पाहिलं होतं आणि तिनं मला एक मोलाचा सल्ला दिला जो मी आजतागायत पाळते. माधुरी म्हणाली, बाथरूमची व्यवस्था आपण पाहू, पण पाणी भरपूर पी आणि आपल्या शरीराला हायड्रेट ठेव, नाहीतर स्किनची वाट लागेलच पण आजारही ओढवतील.
How's that?
renukashahane यांचे hum aapke hain koun संबंधित असलेले हे अननोन फॅक्ट्स आणि काही किस्से तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.